इथे तुफानी पाऊस चालू आहे, पावसाची बॅटिंग सुरू आहे. चांगली तर दिसतेय.
प्रॉपर माझी मॅगी शिजली आहे.
मागे कोण आहे का चेक करतो, भरोसा नाही कोणी येऊन खांद्यावर बसायचं माझ्या. खाला का. नमस्कार मंडळी, आज आहे आमचा दिवस तिसरा इन Kokan आणि वादळी वारा सुटलेला आहे इथे. आमचा प्लॅन होता सावडाव धबधब्यावर जायचा, but let see how it goes. इथे तुफानी पाऊस चालू आहे, पावसाची बॅटिंग सुरू आहे आणि कपडे उडतायत सगळ्यांचे. आणि त्या बाळा कपडे काढताना दिसतोय आपल्याला. <laughs>
पकडतात लोक स्टार्टिंगला.
तर अशा प्रकारे आमचा सावडावचा प्लॅन पोस्टपोन झाला आहे उद्यासाठी, कारण खूप जास्त अंधार आहे, काय शूट पण नाही करू शकत तिकडे.
मेंबर पण आपले कमी झाले.
मेंबर पण कमी आहेत, काही लोक यायचे आहेत, कामानिमित्त बाहेर गेलेत. तर सध्या आपण खाऊया चहा आणि मॅगी अशा सुंदर वातावरणात. तर इथे तयारी सुरू आहे मॅगीची, चुलीवरची Maggi,
Maggi Maggi
Hello,
Maggi.
Chicken Maggi.
Sankashti आज काहीतरी.
काय खाते ही?
ही काय खाते बाई, नुसती खाऊ नको,
चुलीवरची मॅगी मस्त झाली.
चुलीवर टाकते रे तिला, चुलीवरची मॅगी.
चालू आहे ना?
तर पाऊस अजूनही सुरूच आहे.
हिचा सा साडीचे काठ मोठे असल्यावर ब्लाऊज कसं हे करायचं ते.
काही पाहुणे मंडळी पण इथे मॅगीची वाट बघतायत आणि ते सुरू आहे मॅगी. वा वा वा, क्या बात.
यम्मी.
फायनली अर्ध्या तासाने मॅगी रेडी झाली आहे.
अर्ध्या तासान चुलीवरची आहे.
आणि भक्तजन कंटाळले तिथे. वाट अर्धा कंटाळा आला.
दोन मिनिटात होणारी मॅगी अर्धा तास कंटाळणार.
चांगली तर दिसतीये, दिसायला चांगली वाटते.
प्रॉपर माझी मॅगी शिजली आहे.
बघूया आता कशी आहे टेस्ट.
काकी येता ना? हो काकानू,
ही पोटली बांधायची म्हणजे गाठ मारून अशी हे करून तांदळात ठेवायची, मग किडे नाही होऊचे. कळला?
मॅगी मध्ये दम आहे.
टोके होतात ना. ऐकलं काय त्याच्यात हे कन्वर्ट केलं वाटतं यांना. बघ, सात हजार भेटणार महिन्यात लाडकी बहीण.
तुला भेटणार का? असंच असतं त्याचा.
तर मस्तपैकी मॅगी खाल्ली आम्ही आत्ता आणि मॅगी खाऊन आम्ही निघालोय जरा परत गाव हुंदळायला. तर बाळाला कुठे नेतो माहीत नाही आहे. Let's see.
हो. हा, गाव तिथं बघ.
खूप स्लिपरी सरफेस आहे इथे आणि पाय दाबत दाबत चाललोय आम्ही. लाकडां बिकडां बाजूला करतोय इथे.
काय लाकडा पिकडा
अशा प्रकारचा गेट आहे इथे. त्या छोट्याशा जागेतून मी निघालोय आता.
केक पण येतो म्हणाला आणि केक बी वरती.
Wow, look at this.
हा, Steps आहेत ना तिथं,
बाय, गावात हे सगळे आणि तू आत्ता आणतो इथे.
स्टेप्स आहेत ना.
माना हूँ छोटे घर का लड़का मैं भी.
त्याच्यावरती आहे ना केक बी बोलतात, केक बी. तिथे आम्ही कपडे धुवायला जायचो.
केक दी.
हा, तिकडे ते आपण येतो ना तिकडनं असं पुढे रस्ता होता असा, आता बंद केलं.
ते कवच चेंज केलंय. ओके.
हा अरे
तो हात लावून बघ याला. हात लावून बघ, नरम आहे एकदम.
हा
एकदम नरम आहे.
हा त्याने चेंज केले बस केनी त्या.
त्याच्यावर केक बी आहे ना. यायचं.
Let's go.
गेलाय स्टेप्स ठेवून.
खूप भयान शांतता इथे. ये भाई, काय केलं?
काहीतरी होतं ना.
पक्षी उडाला भर्र. कोण इला?
तन्नू तन्नू इला.
इथे आम्ही गाडी पार्क केली आहे आणि हा रस्ता जातो कुणकेश्वर साईडला.
आपण चौघं बाळा.
खूप मस्त वाटतंय, एकदम शांत, कोणीच नाही आजूबाजूला. मागचे तीन दिवस पण खूप मजा केली आहे. अजून आम्ही दोन दिवस आहोत, अजून मजा करणार आहे आम्ही. आणि एकदा मुंबईत गेल्यावर मग परत तेच आपलं ऑफिस काम. बाय the way, माझं ऑफिस काम आज इथेही सुरू आहे. <clears throat> जसं वेळ मिळेल मी तसं लॅपटॉप खोलतो आहे आणि ट्राय करतो आहे काम करायचं. एकही गाडी दिसत नाही आहे, कोणी दिसत नाही रस्त्यावर दोन्ही साईडला, फक्त आम्हीच आहोत इथे. ही सगळी प्रायव्हेट प्रॉपर्टी.
हो, इकडच्याच लोकांचे, गावातलेच.
ओके.
इकडे फक्त एक वरती आहे, मग केरळावाला आहे तो, केरळावाला बोलला त्याला. त्याची वरती मोठी बाग आहे.
ओके. आणि हा रस्ता कुठे चालला आहे?
हा त्याच्या बागेतच चालला, इथेच सरळ. मोठे आहे, नाही. हे बघ इकडे.
बोलली ना मी khekde आहे तिथे. माझ्या इकडनं असं तो खेकड्यासार हे होऊन गेला रे.
एवढं बारीक.
हम्म, एकदम छोटी.
तर रात्रीचे वाजतात आठ आणि आम्ही चाललो आहे व्हाळावर khekde पकडायला. तर ही आहे ग्रामपंचायत आणि हे रामेश्वराचं मंदिर, जे आपण कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल.
आवडी आहे, बुळबुळीत आहे.
हा, तर याच मंदिराच्या मागे आहे व्हाळ, तिथे आपण पकडूया khekde. आठ तेवीस झालेत रात्रीचे.
तर बाळ आणि सचिन पुढे चालत आहेत. अजून काय व्हाळ दिसत नाही आम्हाला. तिला आंबे माहीत नाही. फक्त बेडकांचा आवाज, भयान शांतता आणि खूप सारा काळोख. अंधार बघू शकता तुम्ही आजूबाजूला, काहीच दिसत नाहीये. <laughs>
ते ओढून टाक. सावकाश ये. हा हा म्हणून पाय येईल.
पाण्यात उघड डायरेक्ट.
हा, आता इथे डायरेक्ट पाण्यात ये.
अरे इथं पण खोले काय.
नाही, जास्त नाही, एवढंच आहे. ढोपराच्या वर नाही ना पाणी. हे कसं नदीचं पाणी आहे ना इथे, पाणी घेत नाही तिकडे.
हम्म
आता हा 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 हा, हा, हा. अरे यार, सागरा होता रे.
काय माणसं छत्री द्या, छत्री द्या माझ्याजवळ, तुम्ही ह्या पकडता.
हम्म
अरे कॅमेरा बाबा नीट पकड.
एका फोन पकड. मच्छर किती बघ.
असं नारळ आहे माहिती का? अरे नारळ भेटला आपल्याला.
हॅलो भाई, आणि इथे पहिला नारळ भेटला.
चालू आहे, चालू आहे.
हा चालू आहे.
पहिली सुरुवात नारळ.
तर इथे म माशाच्या ऐवजी नारळ भेटला इथे पहिलाच.
पहिलाच
पहिला तर
तरी सुरुवात चांगली झाली.
नारळापासूनच झाली.
<laughs>
मस्त रे. अरे धर. अरे यार, ठुबूर आहे. दिसला का विशाल?
अरे केवढा आहे बघ तो, जाम
तो तो
अरे हा रे.
मोठा आहे रे.
अरे यार, खूपच वर गेला. अरे जाईत जाऊन मागे आला. ते डोक्याची बॅटरी पाहिजे विशाल याच्यासाठी.
हा तेच, हात फ्री राहतो ना एक.
हा, एक हात फ्री राहतो ना लगेच.
आत्ता इथे एक मोठा मासा होता पण तो दगडामागे लपलाय वाटतं. सचिन छत्री कॅमेरा भिजायचा. पाऊस पण सुरू झालेला आहे. माझ्या एखादा छत्री, एखादा कॅमेरा आहे, त्याच्यामुळे माझा टॉर्च नाही आहे आत्ता.
मागे कोण आहे का चेक करतो, भरोसा नाही कोणी येऊन खांद्यावर बसायचं माझ्या.
कडे कडे नाही काय चालू
कोकणातल्या बऱ्याच स्टोरी ऐकल्यात मी ऑलरेडी.
तो तू सांगा.
एक किलो भात कमी झाला इथेच.
जेवढं म्हणणार तेवढं जास्त पाहते मी चांगलं.
बरोबर एक खेकडा भेटलाय आपल्याला.
पॅन्ट पूर्ण भिजली आहे. तर ही इथे ग्रामपंचायत आहे, तिथे मग मगाशी खाली उतरलेलो. हा जी स्ट्रीट लाईट दिसते तो वर ब्रिज आहे, त्या ब्रिज खालून चाललो आता आम्ही. तर व्हाळातून बाहेर पडलेलो आहे आम्ही आणि तीन चार khekde भेटलेत ना,
चार पाच khekde भेटले.
चार पाच khekde भेटलेत. वाढवून सांगतो एक दोन.
पाऊस जास्त होता
पाऊस जास्त असल्यामुळे मासे त्या गढूळ पाण्यामुळे दिसत नव्हते.
गेलो आणि लगेच सटकन वर गेलो.
महाराज भाई नारळ काढलं, मी म्हटलं एवढं मोठं भेटलो, मग असं झालं ना भाई.
तुम्ही ते आपले घाण टाकलास ना, ती पण त्या नारळासोबत होती सकाळची.
कपडे वगैरे चेंज करून निघालोय आम्ही सांडवे गावात जेवायला. <laughs> जेवायला डायरेक्ट, सॉरी, नीताच्या आईच्या मामाच्या घरी.
मामा मामीकडे,
मामा आजोबा बोलणार नाही त्याच्यात.
मामा आजोबा
तर अशा प्रकारे हे जे गाव आहे ते अराउंड तीन चार किलोमीटर लांब आहे इथून.
संकष्टी. आता वाजलेत रात्रीचे नऊ साडेनऊ झाले
येस, साडेनऊ वाजलेत.
आणि आपण थोडं लेट झालो.
Let's go. पाऊस गेलेला आहे म्हणून छत्री बंद करू शकता आपण.
ओके. अरे माझ्या औशिक पण लाईट दाखवा.
बंद कर छत्री, बंद कर. गेला
नाही आहे.
काय रे बाबा.
या बोक्यात देते नाही मी गणपत आता थांबतो.
त्याची बायको आली आई.
तो लगेच धावता तो बघते.
सचिन
ससीन मामा कशी बोलते ती जिजा, ससीन मामा.
रस प्यायला ये म्हणलं माय.
नॉनसेन्स.
आज संकष्टी आहे, त्यांचा पण उपवास असतो. सो जाऊया. ते मुंबईत कांदिवली कांदिवली इथे वास्तव्यात असतात आणि बाकी वेळी ते गावी असतात. त्यांचे दोन्ही मुलांची लग्न झालेली आहेत आणि या भाड्यात आम्ही मगाशी होतो खाली.
पकडूनच काय
सचिन बा
तो द्यायचा राहतो
सचिन
गाडी
सचिन, तो सचिन नाही वाटत मला.
तो कशा काय करतो गाडीकडे कशा थांबतो?
खवीस खवीस आहे वाटतं तो.
<laughs>
येत येत खूपच झाले रे.
हे बघ, हे बॅटरी
हो, तो गुळगुळीत झाला.
काय बॅटरी अशी का होती?
बॅटरी बॅटरी बघ.
कुठली? हा.
अशी नव्हती ती.
गुळगुळीत आवाज.
ते हे पकडायला सांग, पकडूनच ये.
वा,
ऐक ना, आता मी तेच बोलली.
नमस्कार.
काय?
मस्त.
मग काकी सांगतात जा जा मी इथे भजी करून खाते ते.
काय म्हणता? औ.
म्हटलं हो, ती सर पण आमका भजी असतली वाटत.
नमस्कार.
डायरेक्ट.
अरे काय करते?
मामीने फुल बेत केलाय आज संकष्ट संकष्टी
कांदा भजी.
हाय.
निमित्त.
या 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 सगळे. काय म्हणताय? मी लक्षातच नाही ह्यांच्या.
धुतलेली आहे, धुतलेली आहेत का?
हा हो, धुतलेली.
हा मग चालेल, आम्हाला चालेल. बरं गेला ते मी तू बोललीस मला.
म्हटलं तुम्ही लोक, तू बोललीस ना की आम्ही उशीर आहे, उशीर होतोय.
अगं हे लोक ना तिकडे गेले सांगते ना, त्या विशालला
मग म्हटलं जाऊ दे, आरती पण करून सॉस
हा ते
जायचं होतं म्हणून गेला बाळा.
हवाय सॉस याच्याबरोबर भजी बरोबर सॉस हवाय,
नाही नाही,
आमका वाटलं आता पूर्ण शिजूनच येत सगळ्यांना.
कारण लसूण चटणी मी आज बनवली नाही, नाहीतर
ओटी भरण्यात आली आहे इथे.
खाला.
खाला.
खाला खाला अक्का.
खाला का?
एका जागेवर बसत नाही.
आठ तो जरा बघून घेतोय सांडवे.
निगेटिव्ह एनर्जी फील होती.
इकडचीच मुलगी बघणार आहेत ना त्याला. काय काय शिकवायला संजू मामीला? मोदक आणि
नमस्कार.
बाय बाय बाय.
लग्नात पाय पडलेले
जड झाला ते का उठवतच नाही.
आणि लग्नात पाय पडलेले
मोदक जास्त झाले.
अजून देऊ काय मोदक?
नाही तर परत दोघांना एक एक एक
काय किती खाल्ले?
आ
पाच सहा तरी खाल्ले वे.
करत पाय म्हणून म्हटलं एकदमच पाय.
मग म्हणूनच बोलतोय, देऊ काय अजून?
खा खा, म्हणूनच ती बोलली ना, बोलली ना ती मोदक खा म्हणून.
तेव्हा तेव्हा पाहिलं काय आता बोल.
हम्म. कांडेचोर कांडेचोर
काय म्हणजे मांजर होती,
कांडेचोर म्हणतो त्याका.
पाहिलं नाही का?
नाही.
सर खवले मांजर ते सगळं.
हम्म. कवले माझं नाही वेगळा.
काय ना काय दिसतच भेंडी ते.
झोपला बाई. मोदक जड झालेत बाळाला, अंगावर आलेत.
आणि वाजवू नको. संभव इतना करता
काय होता हॉर्न वाजवल्यावर?
शमशान घाट से जा रहे हो, शमशान घाट से जा रहे हो.
जागे होतात. ओढा होता ओढा.
असा रस्त्यात कधी खेकडा विकडा दिसलेला उचलायचा नाही.
असे khekde.
नाही तर काय,
थांबा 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 थांबा.
बस हैसर ती रडणारी बाईचा आवाज हे होत होता.
येताना अरे या पुढे टर्न टर्न मारून या जरा.
टर्न मारूनच घे ना विशाल, चल.
अरे इथे नाही बसणार.
बाई म्हणजे पोरग्या रडायला मग बाई रडायला.
बाबा विशाल कॅमेऱ्यात दाखवत नेतात.
कॅमेऱ्यात दिसत बा आता. ते बघ ती पांढ उभी आहे गाडीवर.
कोण रे?
बाई एक उभी आहे.
Sachin Lad, bye,
हा छत्री गेली.
good night.
किती वाजले? बारा.
नाही नाही, अकरा चाळीस झाले.
खाली बघ.